हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे मजेतच असाल. आणि आजचा vlog मी इथून स्टार्ट करत आहे. आज होता विकेंड आणि विकेंड म्हटलं की आपण कुठे ना कुठे फिरायला नक्कीच जातो. तर तसंच आमचंसुद्धा डिसाईड झालं होतं की आज आपण फिरायला जाऊ. पण यावेळेस आम्ही आरूचा विचार केला. त्याला अशा ठिकाणी घेऊन जायचं होतं की तिथे त्याला मजा येईल आणि खूप सारी मस्ती करता येईल. तर आम्ही डिसाईड केलं की कुठे जायचं. फायनली आमचं डिसाईड झालं की कुठे जायचं. तर आज आम्ही जाणार होतो डिझनीलँड थीम पार्कला. ते आहे एच ए ग्राउंड पिंपरीमध्ये. आणि आम्ही पिंपरीमध्ये पोहोचल्यानंतर आम्हाला तिथे गेल्यानंतर एक एक्झिबिशन दिसलं आणि एक्झिबिशन लांबूनच पाहिल्यानंतर मी यांना म्हटलं की चला आपण जाऊन जरा बघून येऊ. मला व काही वस्तू देखील घ्यायच्या होत्या, तर म्हटलं चला बघून येऊया. आणि इथे चिनी मातीच्या कुंड्या होत्या आणि मला खूप आवडल्या. डिझाईन पण खूप छान होती, पण ते प्राईस खूप जास्त सांगत होते, तरी देखील मी बा बार्गेनिंग करून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे काही वस्तू टेस्टिंगसाठी ठेवलेल्या होत्या, जसं की वेफर्स होते, पापड होते, अशा गोष्टी टेस्टिंगसाठी ठेवल्या होत्या. आम्ही टेस्ट देखील केल्या आणि घेतले देखील काही गोष्टी. आणि इथे फर्निचर पण खूप छान होतं, पण प- खूप जास्त प्राईज असल्यामुळे मी काही घेतलं नाही. आणि हे आम्ही ब्लूबेरीज घेतले होते आणि काही पापड घेतले होते. त्यानंतर इथे बुक स्टॉल पण होतं, खूप मोठा बुक स्टॉल होता. आणि इथे आरू एकदम सिरियसली काहीतरी पाहत होता. आणि त्यानंतर तिथून बाहेर पडल्यानंतर मग आम्हाला तिथे अ, छान चहाचे मग वगैरे होते, छान डिझाईन होती. त्यानंतर बरेच लोखंडी कढई, तवे असे होते. खूप छान छान गोष्टी होत्या ह्या एक्झिबिशनमध्ये, पण मला जेवढं लागलं मी तेवढंच घेतलं. त्यानंतर कपड्यांचे पण अ, भरपूर गोष्टी होते. कपडे, कुर्ते वगैरे होते, साड्या होत्या, बेडशीट होते, पण मला त्यापैकी काही घ्यायचं नव्हतं म्हणून मी काही घेतलं नाही. फक्त बघितलं जरा थोडा वेळ आणि तिथून आम्ही लवकरच निघालो, कारण की आम्हाला असं वाटलं की पुढे जाऊन आपल्याला लेट होईल, कारण की आम्ही सायंकाळी आलेलो होतो. जवळपास आम्हाला येऊन आता चार ते साडेचार झालेले होते. आम्हाला असं वाटलं की पाचपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो तरी आम्हाला दोन ते तीन तास तरी अ, आरामात आपण तिथे थांबूया, मज्जा करूया. आणि अ, तिथे पोहोचल्यावर आम्हाला कळालं की ते एक ते दीड तासानंतर ओपन होणार आहे. तर एवढा वेळ करायचं काय, तर ते कळत नव्हतं. त्यानंतर आम्हाला तिथे अ, घोडा दिसला आणि घोड्यावर आत्तापर्यंत आरू बसलेला नव्हता. तर आम्ही त्याला विचारलं की तू बसणार का? तो देखील हो म्हटलं म्हटला आणि मग ते त्याला आम्ही हॉर्स रायडिंग दिली आणि त्यानंतर त्यालाही खूप मजा आली. फायनली बुकिंग काउंटर ओपन झालं आणि आम्ही तिकीट घेतले आणि तिकीट फक्त साठ रुपये आहे. त्यानंतर तिथून आम्ही पुढे आलो आणि पुढे एंट्रीलाच आम्हाला अ, लंडन स्ट्रीट दिसली. तिथे बरेचसे असे पोस्टर लावलेले होते जिथे आपण खूप सारे फोटोज अँड व्हिडिओज काढू शकतो. आम्ही देखील खूप सारे फोटो काढले आणि व्हिडिओज देखील काढले.
त्यानंतर पुढे आल्यानंतर बरेचसे शॉप आम्हाला दिसले, जसे की एक्झिबिशनमध्ये शॉप होते तसे इथे देखील होते. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात खेळण्यांचे शॉप आहेत, ज्वेलरीचं शॉप आहेत, कपड्यांचे शॉप आहेत, तसंच बुक स्टॉल देखील होतं इथे. पण इथे आरूसाठी मला एक युजफुल बुक दिसलं आणि ते आम्ही घेतलं. ते होतं टेबलचं आणि छान होतं, छान वाटलं आणि त्याला देखील हवं होतं ते. तर आम्ही फायनली ते बुक घेतलं आणि तिथून पण निघालो. तिथे खूप सारे गेम होते, आम्ही गेम स्टार्ट केले आणि खेळलो, खूप मजा आली. त्यानंतर हा गेम खेळून झाल्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि पुढे होता बलून फोडण्याचा गेम आणि तो आरूला ट्राय करायचा होता. फर्स्ट टाईमच हा गेम ट्राय करणार होता, सो त्याला त्याविषयी काही माहिती नव्हतं. त्या अंकलांनी बरंचसं समजून सांगितल्यानंतर त्याने तो गेम खेळला आणि खूप छान मजा आली त्याला देखील. अशा पद्धतीने पुढे गेल्यानंतर आम्हाला एक ज्वेलरीचं दुकान दिसलं आणि तिथेही मी ज्वेलरी पाहिली, खूप छान होती. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला भरपूर राईड्स बघायला मिळतात, जसं की गावाकडे जशी जत्रा भरते तसंच इथे फनफेअर होता हा आणि खूप साऱ्या राईड्स होत्या, खायच्या गोष्टी होत्या. आणि इथे पाहू शकता तुम्ही, इथे माझे मिस्टर आणि माझा आरू राईड घेताना मला खूप भीती वाटत होती म्हणून मी यात बसली नव्हती आणि ते दोघंजण बसले होते आणि छान एन्जॉय करत होते. आणि अशा पद्धतीने त्यांची राईड घेऊन झाली होती. आणि मी इथून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते, खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता. त्यानंतर परत आरूला इथे खेळायचं होतं, सो ती त्याला इथे घेऊन आलो. आणि त्यानंतर आम्हाला मौत का कुआ म्हणून पण होतं तिथे, तिथे मला आरूला घेऊन जायचं नव्हतं, सो त्याला इथे खेळू दिलं आणि आम्ही दोघंच जण तिथे गेलो आणि खूप मज्जा केली. आणि त्यानंतर इथे पापड बघू शकता तुम्ही, केवढी मोठी साईज आहे. हा पापड आम्हाला ट्राय करायचा होता की कशी टेस्ट लागते आणि खूप छान होती टेस्ट वगैरे. आणि त्यानंतर हा पापड आम्ही खाल्ला आणि त्यानंतर खूप ऑप्शन होते तिथे, पिझ्झा होता, बर्गर होतं, त्यानंतर सँडविच होतं, हा पापड होता, दाबेली होती, अशा बऱ्याच खायच्या गोष्टी होत्या आणि आम्ही हा पापड ट्राय केला. त्यानंतर ही गुजराती दाबेली होती, ही ट्राय केली, खूप छान होती टेस्टला ही पण. आणि अशा प्रकारे आमचं खाऊन झाल्यानंतर हे रात्री आम्ही लवकर आल्यामुळे हे सेल्फी पॉईंट सहा नंतर चालू होत होते आणि तेव्हा ते छान वाटत होते आणि फोटो काढू शकत होतो आपण तिथे छान. तर त्यानंतर आमचं खाऊन पिऊन झाल्यानंतर आम्ही इथे आलो आणि छान फोटोज काढले सगळे आणि व्ह्यू पाहू शकता तुम्ही, खूप छान असं दिसत होता. आणि त्यानंतर मी जे काही इथे फोटो क्लिक केले आहेत ते देखील मी तुमच्यासोबत पुढे शेअर करत आहेत आणि कसे आले आहेत नक्की सांगा.
त्यानंतर बाहेर आल्यानंतर हा व्ह्यू असा दिसत होता, खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता बाहेरून. आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघत होतो आणि घरी जाण्यापूर्वी हे मी थोडं शूट केलं आणि असा होता माझा आजचा vlog. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.